हर हर महादेव. पक्ष चालवावा लागतो, पक्ष आपोआप चालत नाही. पक्ष किंवा संस्था यांचे चालक प्रतिभावान लागतात तेव्हा ते चालतात. ज्याप्रमाणे महाभारतामध्ये पाच पांडवांचं युद्ध आणि अर्जुनाचे सारथी श्रीकृष्ण होते. श्रीकृष्ण हे प्रतिभावान सारथी चालक होते, म्हणून शंभराच्या पटीत असणाऱ्या कौरवांवर विजय मिळवला होता. तसंच छत्रपतीच्या काळामध्ये स्वराज्याची स्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये प्रतिभा होती, शौर्य होतं, धैर्य होतं आणि त्यांना तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील आणि <clears throat> होता जीवा म्हणून वाचला शिवा असे अनेक सरदार होते, म्हणून स्वराज्याची निर्मिती करण्यात यश आलं. त्यानंतर जे आता आपण म्हणतो भाजप सत्तेवर आहे, भाजपाची सुरुवात जसे की अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी वगैरे लोकांनी केली आणि महाराष्ट्रामध्ये प्रमोद महाजन, तुमचे गोपीनाथ मुंडे यांनी त्याचं सारथ्य केलं. म्हणून भाजप आज का होईना सत्तेवर आहे, कुबड्या घेऊन का होईना पण सत्तेमध्ये आहे. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीचं संघटन, रजिस्ट्रेशन, नोंदणी प्रतिभावान असलेले रिटायर कर्नल श्रीयुत बलबीर सिंग परमार साहेबांनी त्याची स्थापना केली, कारण त्यांच्यात प्रतिभा होती आणि त्याची प्रतिभा ते वारं सैनिक समाज पार्टीचं वारं धागा थेट महाराष्ट्रापर्यंत पोहोचवला आणि महाराष्ट्रामध्ये retire colonel retire honorary captain Arun Kadam साहेब असतील किंवा आमचे प्रचार प्रमुख तुकाराम डफळ असतील, यांच्या रथाचं सारथ्य माझ्याकडे असल्याने मी ती भूमिका बजावत आहे. म्हणून हा रथ एवढा जोरात धावत आहे, घोडदौड करीत आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांनी वादळ निर्माण केलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये इतर जे पक्षाचे असतील, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा आणखीन छोट्या मोठ्या पक्षांचे जे क्षुल्लक पक्षांचे लोक असतील, त्यांनी बहुतेक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांची बहुगर्दी केलेली दिसते. गुन्हेगारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे, बिल्डर, भूमाफिया अशा लोकांची बहुगर्दी केली आणि त्यांची संख्या असेल, त्यांची संख्या कौरवाप्रमाणे शंभर नाही त्यांच्या पटीत असू शकते. त्यामुळे आता हे युद्ध जे जिंकण्याचं सुरुवात केलेली आहे, छेडलेलं आहे, मोहीम सादर केलेली आहे. युद्ध म्हणजे निवडणुकीमार्फत युद्ध जिंकण्यासाठी सैनिक समाज पार्टीला महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेचा पाठिंबा आहे, तेरा करोड मतदारांचा पाठिंबा आहे, तेरा करोड सिटीझन सोल्जरचा पाठिंबा आहे, तेरा करोड छत्रपतीच्या मावळ्यांचा पाठिंबा आहे. आम्ही मावळ्यांचे वंशज आहोत. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही एक दमदार पाय टाकून चालणारी पक्ष आहे. निवडणूक जिंकण्याचं ध्येय आहे, त्यासाठी लोकांना जागृत करण्याचं ध्येय आहे. आणि ही लढाई म्हणजे स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. आम समाजातला नागरिक पारतंत्र्यात जगण्याचं एहसास करत आहे, तो त्याला आभास होत आहे की आपण पारतंत्र्यात आहोत की स्वातंत्र्यात. त्यामुळे ही लढाई आम समाजाच्या नागरिकासाठी आहे, जनतेच्या हितासाठी आहे. विशेष करून जनतेला देण्याचं खोटं प्रॉमिस करण्यापेक्षा जनतेला स्वातंत्र्य, सुरक्षा देण्याची गॅरंटी देणार आहे. महिला भगिनींना सुरक्षा आणि सन्मान देण्याची गॅरंटी आहे. बोगस बोगस लाडकी बहीण हजार पाचशे हजार पाचशे असं खोटं वचन देण्याची ही सैनिक समाज पार्टीची वाटचाल नव्हे, तर सर्वात मोठा अधिकार, स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला बहाल करण्यासाठी सैनिक समाज पार्टी आलेली आहे. आणि महाभारतातील युद्धाप्रमाणे, पांडवाच्या विजयाप्रमाणे सैनिक समाज पार्टी हे महाराष्ट्रातील निवडणुकीचं युद्ध जिंकून दाखवणारच आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनर्स्थापना करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवणारच आहोत. त्यासाठी सर्व जनतेने पाठिंबा दिल्याबद्दल जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.